बघू शकता त्यानंतर रानामध्ये आलेले, त्यानंतर आपण बघत दादा सांग आपल्याला टेप घेऊन आले, नंतर आपण मोजून आलेला. तर बघू शकतो त्यानंतर रान मोजून आले आपण. त्यानंतर बारा गुंठे रान भरलं होतं. त्यानंतर आपण आता घरी आलो. त्यानंतर आपल्याला जेवण करायचं आहे आता. त्यानंतर आपण जेवणार आहे. बघू शकत नाही जेवायला आपल्याला दुधामधले कुटके केले, त्यानंतर दुधामधले आपल्याला कुटके आवडतात ते आपण खाणार आहे आता. या मित्रांनो खायला. दुसरा नाही आणला का? दुसरा नाही आणला मामा? नाही, हे नाही येणार त्याला.
तिथं टाकून देतोस ते चांगले.
बरं टाकत पिझ्झा सगळं टाकू नवीन आहे. आटो बसून झाला ना आता. त्यानंतर आपण आत्ता झोपेतून उठलेलो आहे. त्यानंतर आपल्याला घर झाडझूड करायचे आहे. तर बघू शकता त्यानंतर आपण इकडे आता किचनची झाडझूड करायला सुरुवात करणार आहे. नंतर हॉल, बेडरूम, तिन्ही रूम आपल्याला झाडझूड करायचे आहे. मित्रांनो बघू शकता नंतर आपल्याला संध्याकाळ झाली, सात वाजलेले आहे. आपण शेकी आले, त्यानंतर थंडी वाजत असल्यामुळे हे बघा दोघं जण. टाका बरं.
जायचं लांब आहे.
बॅटरी लावा. मोटर मी घेते का? हा मी तुम्ही पाहिले का बीज टाकलं? आता टाकू बीज मग.
काय
उलटी या नदी.